तुम्ही मूवीजमधले सीन बघितले असाल, हिरो कसा एक बुकी मारली ना की मोठीच्या मोठी फोर व्हीलरसुद्धा हवेमध्ये उडते. हिरोच्या एका बुकीमध्ये 5-6 जण एकदाच गार होतात. ते सत्य आहे का? नाही ना, खोटंच आहे ना. तरी पण आपण कान बंद करून, डोळे बंद करून शांतपणे बघतो. बघता येत नाही तरी पण बघतो. आपल्याला माहीत असतं की हे खोटं आहे तरी पण आपण ते बघतो. का? कारण की आपलं मनोरंजन व्हावं म्हणून. आणि आम्ही सुद्धा आपल्या मनोरंजनासाठीच हे काम करतोय, ह्या स्टोऱ्या जाणतोय. आणि आमचे व्हिडिओ सुरू होण्याच्या अगोदरच आम्ही एक DISCLAIMER सुद्धा देतो की बाबा हा व्हिडिओ कुणाचाही मन दुखवण्यासाठी नाही, कुणाही जाती भेदभावासाठी नाही आणि कुणाच्याही मनाच्या भावनावर ठेस पोहोचण्यासाठी नाही. आणि DISCLAIMER दिल्याच्या नंतर सुद्धा आम्ही सांगतो की बाबा स्टोरी काल्पनिक आहे, याच्यामध्ये थोडंफार सत्य असू शकतं पण जास्त करून स्टोरी काल्पनिकच असते. तरी पण काही लोक येतात, व्हिडिओ बघतात आणि कमेंट बॉक्समध्ये घाण करून जातात. त्यांना मला असं इतकंच म्हणायचं आहे की भाऊ जरा स्वतःकडे बघ आणि मग घाण करून जा. तर ठीक आहे, चला या गोष्टीला बाजूला ठेवूया. त्यांच्याकडे लक्ष करत बसलं तर आपली आपली कामं होणार नाहीत. तर आज जी स्टोरी मी तुमच्यासाठी आणलेली आहे ही स्टोरी आपल्याला शेअर केलेली आहे प्रशांत काळे यांनी आणि ते आहेत अमरावतीचे. आणि त्यांच्या या स्टोरीमध्ये त्यांनी स्वतः क्लेम केलेलं आहे की थोडी गोष्ट सत्य आहे आणि थोडी काल्पनिक आहे, थोडी इंटरेस्टिंग स्टोरी वाटावं यासाठी थोडी काल्पनिक बनवलेली आहे. आता ही स्टोरी त्यांच्यासोबत नाही घडलेली, ही स्टोरी त्यांच्या मित्रांसोबत घडलेली आहे. त्यांचे दोन मित्र अमरावतीवरून संभाजीनगरला निघाले होते. संभाजीनगर होय, आपलं संभाजीनगर, ज्याचं नाव पहिले aurangabad असं होतं, औरंगजेबाच्या नावावर, ते चेंज करून संभाजीनगर असं केलेलं आहे. तर त्याचे दोन मित्र अमरावतीवरून संभाजीनगरला निघाले होते. जसे जालन्याच्या समोर आले, एक सुनसान रस्ता लागला होता. त्या रस्त्यामध्ये यांच्यासोबत ती घटना घडलेली आहे. आता त्या धाब्याचं नावसुद्धा मी घेऊ शकत नाही, कारण की धाब्याचं नाव घेतलं पुन्हा धाब्याचा ऑनर म्हणायचा की बाय तू माझ्या धाब्याबद्दल बोलतोयस काय आहे, धंदा ठप करायचा विषय आहे काय. त्याच्यामुळं आपण फक्त धाबा आणि दोन मित्र असं नाव घेऊयात. त्यातील एकाचं नाव निलेश होतं आणि दुसऱ्याचं नाव विजय होतं. निलेश जो होता तो खूप श्रीमंत होता, त्याच्याकडे मस्त फोर्ड बाईक होती आणि परिस्थिती फार म्हणजे मिडल क्लासच्या थोडीशी वर होती. त्यामुळे निलेशकडं माजरा थोडा जास्त राहायचा आणि जो विजय होता तो थोडासा गरीब होता. पण या दोघांची मैत्री इतकी घट्ट होती की पैसा यांच्या मधात येतच नव्हता आणि हे जास्त काय वगैरे पैसा खर्चही करत नव्हते. नाही कुठलं व्यसन, ना कोणती दारू, नाही कुठलं आगावचं व्यसन, म्हणजे तुम्ही समजू शकता आगावचं व्यसन म्हणजे काय, असं कुठलंही या दोघांना व्यसन नव्हतं. त्यामुळे पैशाची बचत यांची खूप जास्त व्हायची आणि विनाकारण हे काही खर्चायचे पण नाही. जेव्हा वाटलं की हां आता पोटाला काहीतरी पाहिजे तेव्हाच हे पैसे खर्चायचे. आणि असंही नाही की निलेश पैशावाला होता त्यामुळे विजय त्याच्यासोबत राहायचा नाही. दोघांची मैत्री लहानपणापासूनच घट्ट होती. आणि निलेशला काही कामानिमित्तानं संभाजीनगरला यायचं होतं. जे जुनं औरंगाबादचं होतं ना, त्यालाच आपण छत्रपती संभाजीराजेच्या नावावर संभाजीनगर केलेलं आहे. त्या गावला, त्या शहरामध्ये निलेशला काहीतरी काम होतं, तर निलेशला जायचं होतं. तर निलेश विजयला म्हणतो की विजय, मला संभाजीनगरला जायचं आहे, तू येतो का माझ्यासोबत? म्हणजे 1-2 दिवस लागतील आपल्याला, येत असला तर चाल, तसंही मी एकलाच जातोय, मला करमणारसुद्धा नाही. तर विजय बोलला की यार तुला आत्तापर्यंत मी कधी नाही बोललोय का, आणि आत्ता नाही बोलू, ठीक आहे जाऊयात आपण. दोघेही जण सकाळच्या 9 वाजता निघतात. 9 वाजता निघल्याच्या नंतर पहिले सुरुवातीला गाडीची टाकी फुल करतात पेट्रोलने भरून. फुल केल्याच्या नंतर स्वतःची पण टाकी फुल करतात, कारण की रस्त्यामध्ये जास्त करून कुठं थांबायचं काम नाही, घरीच फुल जेवतात. जेवल्याच्या नंतर दोघेही जण त्या अमरावतीमधून निघतात. आता निघता निघता टप्प्याटप्प्याने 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 येतात ते. म्हणजे इथं थोडंसं थांबायचं, कटाळा आला की गाडीच्या खाली उतरायचं, थोडंसं रेस्ट करायचं, अशा प्रकारे सकाळच्या 9 वाजल्यापासून ते सकाळच्या 9:30 वाजेपर्यंत ते नेमके जालन्यामध्ये आले. जालन्यामध्ये आल्याच्या नंतर निलेश विजयला म्हणतो की यार इथून आता थोडंसं राहिले संभाजीनगर, आपण एक काम करूयात, 9:30 वाजलेत, एकदाचं जेवून घेऊयात, थोडा अर्धा एक तास रेस्ट करूयात, 10 10:30 वाजता आपण इथून निघून जाऊयात. तर विजय म्हणतो हां काय प्रॉब्लेम नाही, आपण निघून जाऊयात. तर ते दोघंजण एका हॉटेलमध्ये जातात. हॉटेलमध्ये गेल्याच्यानंतर जेवतात, खावतात आणि थोडा रेस्ट करतात. निघायच्या टायमाला त्याला 10:30चे 11:30 वाजतात, म्हणजे 1 घंटा एक्स्ट्रा जातो त्या हॉटेलमध्ये रिलॅक्स करता करता. आता 11:30 वाजल्याच्या नंतर निलेश पुन्हा म्हणतो की यार विजय 11:30 वाजले, कसं करावं, जावं की नाही? तेवढ्यात विजय म्हणतो की जाऊया ना, थांबून काय करतो, राहिलेच किती लांब, थोडं तर लांब राहिले, जालन्यापासून संभाजीनगर आहेच किती किलोमीटर, आणि असं पण आपल्यापाशी मोठी बाईक आहे, दोघांपाशी हेल्मेट आहेत, आणि असंही नाही की हिवाळा वगैरे चालू आहे, चक्क उन्हाळा चालू आहे, चंद्राची रात आहे, भीम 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 करून जातात ते आपल्याला, आपण जाऊया, थांबण्याची काही गरज नाही. वाटलंच तर तू एक काम कर, मोबाईलवरून संभाजीनगरमध्ये एखाद्या रेस्टॉरंटमध्ये, लॉजिंगमध्ये एखादी रूम बुक कर, म्हणजे गेल्या गेल्या आपल्याला तिथं आरामशीर आराम करता येईल. अशा प्रकारे विजय म्हणला. विजय म्हणल्याच्या नंतर निलेश आपला मोबाईल काढतो. मोबाईल काढल्याच्या नंतर एक रूम बुक करतो. रूम बुक केल्याच्या नंतर तिथून 11:30 वाजता जालन्यामधून निघतात. जालन्यामधून निघल्याच्या नंतर आता त्यांनी अमरावतीपासून जालन्यापर्यंत येईपर्यंत टाकीकडे पाहिलंच नाही की टाकीमध्ये पेट्रोल किती आहे आणि किती नाही. जालन्याच्या 25-30 किलोमीटर गेल्याच्या नंतर त्याची गाडी बुक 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 करून थांबली. थांबल्याच्या नंतर दोघेही जण आपल्या कपाळाला हात लावतात, अरे यार आपण आपल्या शहरातून निघलो तेव्हापासून आतापर्यंत आपण पेट्रोलवर लक्षच केलं नाही, पेट्रोल संपलंय. आता मागं जावं तर 25 किलोमीटर मागं, आणि येता वेळेस त्यांना कुठलाही पेट्रोल पंप दिसला नाही जालन्यापर्यंत. जे काय होतं ते जालन्यामध्येच होतं, आणि याच्या समोर कुठे पेट्रोल पंप आहे ते काय जास्त आयडिया नव्हती, कारण की 2-3 वर्षाच्या अगोदर निलेश आला होता आणि 2-3 वर्षाच्या नंतर आता दुसरी ही चक्कर होती निलेशची, त्यामुळे निलेशलाही काय फारशी आयडिया वगैरे नव्हती. मग त्यामुळे दोघेजण कन्फ्यूज राहिले.
तर थोड्या 5-10 मीटरवर त्याला एक पानपट्टी दिसली. त्या पानपट्टीवर गेले. पानपट्टीवर गेल्याच्यानंतर त्याला विचारलं की भाऊ थोडं पेट्रोल भेटेल का पेट्रोल पंपापर्यंत जाईपर्यंत? तर तो म्हणला की नाही, पेट्रोल तर नाही आहे आमच्याकडं, कारण की आम्ही पेट्रोल ठेवत नाही, हे मेन रस्ता आहे, याच्यावर थोडी धाड वगैरे पडते, पोलीस वगैरे फिरतात, त्यामुळे आम्हाला काय पेट्रोल वगैरे ठेवायला जमत नाही. आणि असंही तुम्ही जालन्यामधून आला तो नेमकेच, तुम्हाला तिथूनच पेट्रोल भरून यायला काय झालं? आता जालन्यापर्यंत कुठलाही पेट्रोल पंप नाही आहे आणि समोरसुद्धा 10-15 किलोमीटरपर्यंत कुठलाही पेट्रोल पंप नाही. आता तुम्हाला एकच विलाज, एक तर तुम्ही इथं झोपा, नाही तर मग गाडी ढकलत ढकलत न्या. आता दोघं जण चांगले 25-26 वर्षाचे होते, दोघांच्या अंगामध्ये चांगलीच गरमी होती. ते आता तशा जागेवर झोपणार का बिना आथुरणाचे बिना पांघरुणाचे? त्याच्यापेक्षा ते दोघं जण म्हणले 10-15 मिनिट याच्यावर आहे ना पेट्रोल पंप, चला आपण तिथे जाऊयात. या दोघांनी गाडी ढकलत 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 किमान 5 किलोमीटर नेली असेल की लगेच यांच्या नजरेमध्ये ते पेट्रोल पंपाचा वरचा एक बांबू असतो ना, ते स्टिकर वगैरे लावलेलं असतं, बॅनर लावलेलं असतं, मोठं चमकतं मोठ्या बांबूवर ते दिसतं. ते दिसल्याच्या नंतर हे दोघेही जण त्या पानपट्टीवाल्याला मनातल्या मनात शिवा देऊ लागले, अरे काय मूर्ख आहे रे तो, 15 किलोमीटर म्हणे, इथं तर 5-6 किलोमीटरवर पेट्रोल पंप आहे. ते दोघेही जण त्या पेट्रोल पंपापाशी जातात. पेट्रोल पंपावर कुणीही नव्हतं, कुणीही नव्हतं. पेट्रोल पंप एकदम सुनसान होता. यांनी पेट्रोल पंपावर हाका मारल्या, ऑफिसमध्ये जाऊन बघितलं, ऑफिस पण पूर्ण काळंखोरं होतं आणि पेट्रोलचे जे मशनी असतात त्या मशनींनासुद्धा बघितलं, मशनी पूर्ण चालू होत्या, पण त्याच्यामध्ये पूर्ण 0-0 होते. म्हणजे कोणती गाडी टाकून गेलेली नाही आहे, कोणतं नोझल चालू नव्हतं, चालू होते सगळेच, पण जे रिडिंग होती ती पूर्णपणे ब्लँक होती, झिरोवर होती. हे दोघं जण कन्फ्यूज झाले, यार हे पेट्रोल पंप चालतो की नाही, ह्याच्यामध्ये पेट्रोल वगैरे आहे की नाही. मग 5-1 मिनटं ते गाडीजवळ थांबले. गाडीजवळ थांबता वाट पाहिली त्याने, कोणी येईल नाही येईल, आणि ते लगेच 5 सेकंदाच्या नंतर 10 सेकंदाच्या नंतर आवाज देऊ लागले, कोणी आहे का हो, आम्हाला पेट्रोल भरायचं आहे, अहो आमची गाडीतलं पेट्रोल संपलेलं आहे, आम्हाला aurangabad ला जायचं आहे, प्लीज कोणीतरी या आणि एकदाच पेट्रोल भरून द्या, वाटलंच तर तुम्ही जास्त पैसे घ्या, पण एकदा आम्हाला पेट्रोल भरून द्या. अशा प्रकारे ते हाका मारायचे, पण कुणीच आलं नाही. 10-15 मिनटं तिथं ते थांबले वाट बघत बघत, आणि जेच गाडी ढकलत ढकलत समोर निघणारच की मागून एक आवाज आला, ए थांबा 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 थांबा, आलोच आलोच मी आलोच, असं म्हणत एक कुबडा म्हातारा, अंगावर शाल पांघरलेली आणि अर्धी काळी आणि अर्धी पांढरी दाढी असलेली, मिशा काय फारशा अशा लगेच टवदार नव्हत्या, अशाच होत्या भंगार, एक अशी एक अशी एक अशी अशा प्रकारच्या त्याच्या मिशा होत्या. ते कुबडत कुबडत या दोघांजवळ आलं. दोघांजवळ आल्याच्या नंतर विचारलं की काय पाहुणं राव, काय होतं, कशाला हाका मारताय? हे दोघं म्हणले की अहो बापू, आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं आहे, आम्हाला पेट्रोल भरायचं होतं, तर इथं कोणीच दिसत नाही. तर तो म्हणला की नाही नाही, नाईटला इथं कोणी राहत नाही, मी इथलाच वॉचमॅन आहे, हे सगळं माझ्याच मागं असतं, मी जास्त करून कोणाच्या गाडीत टाकतच नाही, सगळं बंद आहे म्हणून सांगतो, मोठ्याल्या गाड्या आल्या तर छोटी मोठी गाडी आल्या तर आपलं टाकायचं. मग हे दोघंजणं खुश झाले. याला वाटलं की हां आता हा म्हातारा आपल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकतो. लगेच दोघांनी गाडी त्या मशीनसमोर नेली. मशीनसमोर नेल्याच्यानंतर त्या बापूंनी नोझल उचललं आणि त्याच्यामध्ये पेट्रोल टाकलं. कितीचं टाकायचं सांगा. ते म्हणले की टाकी फुल करा. त्यांनी पूर्ण टाकी फुल केली आणि नोझल तिथं ठेवून दिलं. त्या बापूंनी पैसे घेतले आणि हे दोघंजणं गाडीला किक मारली, सॉरी सेल्फ मारला आणि त्या पेट्रोल पंपातून बाहेर निघले. पेट्रोल पंपामधून बाहेर निघल्याच्या नंतर विजय निलेशला म्हणतो, यार ते म्हातारा कसं होतं रे, त्याच्या डोळ्यामध्ये मोतियाबिंदू झाल्यासारखा होता, दाढी कुणीकडे त्याची, पांघरून कुणीकडं, आणि किती घाणेरडा वास येऊ लागला ना. तेवढ्यात निलेश म्हणतो की यार जाऊ दे ना यार, आपल्याला काय त्याच्यासोबत झोपायचंय का, का राहायचंय का खायचंय, आपल्या गाडीत पेट्रोल आलं, आपलं काम संपलं, विषय संपला, जाऊ दे तिकडे, देवाच्या कृपेनं आपलं चांगलं झालं, पेट्रोल भेटलं बाई, पेट्रोल पंप भेटला, माझा तर जीव वर यायला की 10-15 किलोमीटर कुठं आपल्याला गाडी ढकलावं लागते. असं म्हणून ते दोघेजण शांत झाले आणि मस्करी करत दोघेजण निघले. कंप्लीट 15 किलोमीटर जातात की पुन्हा एक त्यांना उजवीकडे पेट्रोल पंप लागतो आणि उजवीकडे पेट्रोल पंप लागल्याच्या नंतर ते डोक्याला हात मारून घेतात की छ्या, हे पेट्रोल पंप म्हणत असेल ते त्याच्या लक्षातच नसेल ते पाठीमागचा पेट्रोल पंप आहे म्हणून. पुन्हा 15 किलोमीटर काढतात, पुन्हा 15 किलोमीटर काढल्याच्या नंतर पुन्हा हाच पेट्रोल पंप दिसतो. पुन्हा 15 किलोमीटर काढतात, पुन्हा 15 किलोमीटर काढल्याच्या नंतर पुन्हा हाच पेट्रोल पंप दिसतो. आता जेव्हा तिसऱ्या वेळेस पेट्रोल पंप दिसतो त्यावेळेस विजय थोडंसं ऑब्झर्वेशन करतो आणि थोडं लक्ष देतो की पेट्रोल पंप तोच आहे आणि त्याच्यावर एकच माणूस उभा आहे आणि तो म्हणजे तो म्हातारा कुबडा घेऊन रस्त्याकडे बघत, हातामध्ये काठी, असा अंगावर पांघरून आणि उजेडात त्याची स्माईल थोडी थोडी दिसते, तो बघून हसतोय. पहिले तर दोनदा याला अननोन वाटलं, याला वाटलं की जाऊ दे दुसरा असेल, पण तिसऱ्या वेळेस याला थोडासा डाऊट आला. मग पुन्हा 15 किलोमीटर काढले त्याने आणि पुन्हा 15 किलोमीटर काढल्याच्या नंतर पुन्हा तोच पेट्रोल पंप दिसला आणि तोच माणूस, आणि तो यांच्याकडे बघून हसू लागला. विजय निलेशला म्हणतो, निलेश थांब, आपण सतत सतत याच रस्त्यावर आहे, आपण कितीही जोरात गेलो कितीही काय केलं तरी आपण इथे होते. आता बघ हा पेट्रोल पंप आहे ना, आता लक्ष ठेव, आता चाल पुढे. पुन्हा 15 किलोमीटर काढतात, पुन्हा 15 किलोमीटर काढल्याच्या नंतर पुन्हा त्याच जागेवर येतात. बघ हाच म्हातारा, हाच पेट्रोल पंप आणि हीच जागा. तेवढ्यात तो कुबडा जो म्हातारा होता तो एकदम ताईटपणे उभा राहिला. ताईटपणे उभा राहिल्याच्या नंतर जोर जोरात हसू लागला.
आणि एकदम धावून यांच्या अंगावर आला. यांनी जसं ते आपल्या अंगावर धावून आलं तशी गाडीची रेस वाढवली. गाडीची रेस वाढवता जोरात गाडी पळवली आणि तेवढ्या त्याच्या नजरेवर पडते ते डावीकडे असलेले एक हॉटेल. हॉटेलमध्ये गाडी नेतात, गाडी थांबवतात, मधात जातात, टेबलवर बसतात आणि दोघेही जण घामाजूळ झालेले, एकदम हापलेले असतात. गाडीवर तर आलेले असतात पण हापलेले असतात. भीती, एकमेकांचे काळज एक जोरजोरात ठकठक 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 अशी करू लागली. त्या टेबलवर ठेवलेलं ते जगामधलं पाणी दोघेही जण गटा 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 पितात. त्यांनी हे विचार केला नाही की हे फिल्टर केलेलं आहे की जारचं आहे की बॉटलीचं आहे, नाही. इतकी फाटली होती ना की त्यांनी ते पाणी गटागटा पिलं. गटागटा पाणी पिल्याच्या नंतर थोडेसे रिलॅक्स झाले. दोघांच्या काळजाचे ठोके एकमेकाला ऐकू येत होते. दोघांकडे बघून दोघेही शांत होते, एकमेकाला काहीही बोलत नव्हते, पूर्णपणे घामाचोकळे होते. तेवढ्यात त्या हॉटेलचा एक वेटर त्यांच्यापाशी येतो. साहेब, काय ऑर्डर करू? त्या वेटरनी असं बोलताच दोघेजण त्या वेटरकडे बघतात आणि वेटर या दोघांच्या चेहऱ्याकडे बघतो. बघितल्याच्या नंतर वेटरला कळतं की काहीतरी गडबड आहे, हे दोघा जणांनी काहीतरी गडबड करून आलेले आहेत. दोघं ते वेटर लगेच म्हणतो या दोघा जणाला, कोणाला उडवून आलाच काय, इतके घामाचोकळी का झालाय भाऊ, उडवून बिडवून आला असाल ना तर इथून निघून जा, इथं नका थांबू, पोलीसवाले उगे आम्हाला परेशान करतील. मग हे दोघं जण म्हणले की भाऊ तसं काहीच नाही, इथं मागं या 5 किलोमीटरवर एक पेट्रोल पंप आहे ना, त्या पंपावर आम्ही पेट्रोल भरलं आणि रस्त्याने निघलो. किती बी समोर जाओ आम्ही त्या पेट्रोल पंपापाशी येऊनच थांबू लागलो, किती पण समोर जाऊ आम्ही त्या पेट्रोल पंपापाशी येऊनच थांबू लागलो. एवढं बोलताच तो वेटर म्हणतो, ओ तुम्ही काय वेड्यात काढताय काय मला, तिथं कुठलाही पेट्रोल पंप नाही आहे. अरे पेट्रोल पंप फक्त आता 15 किलोमीटर दूर राहिलेला आहे इथून समोर, तुम्ही कोण्या पेट्रोल पंपाची गोष्ट करताय, तुम्ही नक्की काहीतरी काळाकांडी केलेली आहे ना. हे दोघं जण म्हणतात, शपथ आम्ही कुठलीही काळाकांडी केलेली नाही आहे, वाटलंच तर तुम्ही आम्ही बाहेर उभी केलेली गाडी चेक करू शकता, तिला कुठेही डेंट लागलेला नाही, असं धडक वगैरे मारलेली असेल तर कुठं काहीतरी चपलेलं असेलच ना, पण तसलं काहीही नाही, मी जे सांगतात ना ते खरंच सांगतोय आम्ही. एवढं बोलून तो वेटर म्हणतो, यार तुम्ही काय दारू गिरू पिऊन आला होतात का काय, ठीक आहे जाऊ द्या, ऑर्डर काय सांगायची ते सांगा. तेवढ्यात विजय म्हणतो की भाऊ तुम्ही सध्या 2 मिनिटासाठी जा, आम्ही तुम्हाला बोलवतो आणि नंतर सांगतो, थोडंसं आम्हाला रिलॅक्स होऊ द्या. तो वेटर तिथून निघून जातो. वेटर निघून गेल्याच्या नंतर विजय आणि निलेश एकमेकाच्या तोंडाकडे बघतात. यांना कन्फर्मेशन होते की आपल्यासोबत जी गडबड झालेली ती सत्य आहे, कारण की ह्या म्हणतो की तिथं एकही पेट्रोल पंप नाही आहे. तो पानपट्टीवाला सुद्धा म्हणला होता की इथून 15-20 किलोमीटरवर पेट्रोल पंप आहे आणि हा सुद्धा म्हणतो की समोर 20-15 किलोमीटरवर पेट्रोल पंप आहे.
तो कदाचित चकवा होता का? बरं झालं आपल्याला हॉटेल दिसली आणि आपण हॉटेलमध्ये आलो. आता आपण एक काम करूयात, याच हॉटेलमध्ये थांबूयात. असंच थोडा टाईम राहिला असेल, आता वाजलेत किती, 12:30 वाजलेत ना, थोडा वेळ थांबूयात, 4-5 वाजेपर्यंत असंच इथं टाईमपास करूयात आणि नंतर निघूयात. जसा जसा सकाळ होण्याचा टाईम होईल तसा तसा आपण इथून निघून जाऊयात, तोपर्यंत इथंच थांबूयात. तर मग तेवढ्यात तो निलेश म्हणतो की थांबण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही, पण ऑर्डर तर काय करावं लागेल ना, त्यांना पण वाटलं पाहिजे आपण टाईमपास टाईमपास करत आपण खाऊयात. तर मग विजय म्हणतो की ठीक आहे, ऑर्डर करूयात. विजय वेटरला आवाज देतो, वेटर. वेटर येतो एक छोटीशी क्युटी बुक घेऊन आणि एक पेन घेऊन. हां सांगा. निलेश म्हणतो एक मटन करी लावा आणि एक पनीर मसाला लावा आणि थोडेफार तंदुरी लावून टाका, हे 3 आयटम लावा. पहिले एक एकच तंदुरी आहे ना, नंतर लागले तसे आम्ही घेतो. असे म्हणल्याच्या नंतर निलेश आणि विजय तिथे थांबलेले असतात. त्यांना माहीत असतं की आता हे जेवण आल्याच्या नंतर आरामशीर जेवूयात. आरामशीर जेवण झाल्याच्या नंतर त्याला हळूच विचारूयात की बाबा आम्हाला थोडी रात्र कापण्यासाठी इथं राहू दे, कारण की आपण त्याचं कस्टमर त्याचं काहीतरी खाल्लं पण आणि खाल्ल्यामुळं त्याला थोडी जास्त पैसेसुद्धा देऊन थांबू पण येतं. थोडंसं गप्पा मारत मारत कार्यक्रम करूयात. तर मग तेवढ्यात विजय निलेशला म्हणतो की तू थांब जरासा, मी हात वगैरे धुवून येतो. विजय उठतो, वॉश बेसिनकडे जातो हात धुण्यासाठी. निलेश अजून पण घाबरलेलाच असतो की यार आपल्यासोबत काय झाले, त्या विचारामध्येच तो गुंतलेला असतो ना, त्याच्यासोबत एवढी मोठी घटना झाली आणि असं त्याच्या आयुष्यात याच्या अगोदर कधीच झालं नाही, त्यामुळे तो खूप मोठा कन्फ्यूज होता आणि तो भिवू लागला. तेवढ्यात तो वेटर आपल्या हातामध्ये एक प्लेट घेऊन येतो, एक त्याच्यामध्ये मटण करी असते, आणतो आणि तिथं समोर ठेवतो आणि 2 तंदुरी आणून तिथं साईडला ठेवतो. 10 मिनटं होतात, 15 मिनटं होतात, 20 मिनटं होतात. 20 मिनटं झाल्याच्या नंतर निलेश कन्फ्यूज होतो की हा विजय अजून गेला आणि आला कसा नाही, हात धुवायला गेला की टॉयलेटमध्ये गेलाय, पागल वगैरे तर नाही झाला ना. जाऊन बघतो, जाऊन बघितल्याच्या नंतर वॉश बेसिन तर खुल्लं असतं, काउंटरवर जातो, काउंटरवर विचारतो की अहो इथं माझा एक मित्र आला होता, तो हात धुण्यासाठी गेला, तो अजून आला नाही आहे, कुठे गेला, काय आयडिया वगैरे आहे का? तो काउंटरवरचा माणूस म्हणतो की हां तो बहुतेक टॉयलेटमध्ये गेला आहे, तुम्ही बसा, ते येऊनच जातील. मग त्याचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर निलेश पुन्हा येतो आणि टेबलवर येऊन बसतो. टेबलवर येऊन बसल्याच्या नंतर याला असं वाटतं की चला एखादा घास खाऊन बघावं की टेस्ट कशी आहे. तंदुरीचा एक घास मोडतो, त्या मटण करीमध्ये असं फिरवतो, मटण करीमध्ये फिरवता फिरवता त्याच्यामध्ये एक हाडूक दिसतं, ते हाडूक थोडं वर येतं, त्या हाडकाला थोडं थोडं मांस होतं आणि अर्धा हाडूक उघडं होतं. आणि ते हाडूक पाहिल्याच्या नंतर याचं काळजाचे ठोके अजून जोरजोरात वाजायला लागले, कारण की ते हाडूक एखाद्या माणसाचं बोट आहे असं वाटू लागलं. आणि त्यातल्या त्यात बोनसमध्ये त्या बोटावर जी अंगुठी होती ना, अंगुठी, ती अंगुठी होती विजयची. आता याच्या काळजाचे ठोके वाढू लागले, ठक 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 ठक. याने ते बोट उचललं आणि असं वरी बघितलं. वरी बघितल्याच्या नंतर याला कन्फर्मेशन कळालं की ही विजयची अंगठी आहे. ती अंगठी बाहेर काढतो, त्या हाडकाला खाली ठेवतो आणि बघतो. आता याच्या डोक्याला घाम सुटला. ताटकर उठतो आणि बाहेर निघतो त्या टेबलच्या. जसा बाहेर निघतो, बघतो तर हॉटेलमध्ये कोणीच नाही. हॉटेल पूर्णपणे सामसूम, एकदम क्लिअर. काउंटरवर धावत धावत जातो, काउंटरवर जातो तर काउंटरवर पूर्ण सामसूम होतं. लाईट वगैरे चालू होती पण काउंटर स्वच्छ अजिबात नव्हतं, जसं यांनी येताना पाहिलं होतं तसं. जागोजागी पूर्ण जाळं झालेलं. त्या जाळ्यामध्ये एवढ्याल्या कातीने, कातीने म्हणजे मकडी असतात ना हिंदीमध्ये आपण त्याला म्हणतो, तेवढ्याल्या कातीने हॉलमधले लाईट लागू लागले, विजू लागले, लागू लागले, विजू लागले. त्या हॉटेलच्या खिडक्या थाड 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 अशा वाजू लागल्या. हा पूर्णपणे भिला. हा जोर जोरात ओरडू लागला, अरे कुणी आहे का रे? आता असा ओरडू लागला की जणू आता हा नरकामध्येच आहे, मासनवट्यामध्येच आहे. जो वेटर याच्याकडे आला होता तो पण नव्हता, काउंटरवर जे माणूस बोललेला आहे तो पण नव्हता. आणि येऊन याला बसून झालाच किती वेळ, जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिट. फक्त 2 ते 3 मिनिटामध्ये असा खेळ. पूर्णपणे जेवढं होतं तेवढं सगळं खंडरमध्ये परिवर्तन झालं होतं. सगळीकडे मरणाचे जाळे, भांडे कुंडे आडवे तेडवे पडलेले, फ्रीज वगैरे तुटलेले फुटलेले, TV वगैरे सगळी फुटलेली. किचन रूममध्ये जाऊन बघितलं, किचन रूममध्ये सगळं फाटलेलं फुटलेलं पूर्णपणे होतं. आता हा पुन्हा टेबलवर आला. टेबलवर आल्याच्या नंतर त्या डिशकडे बघतो तर त्याच्यामध्ये आळ्या निघाल्यात बाहेर आणि ते जे बोट होतं ते बोट तिथंच होतं. आता हा खूप जास्त घाबरला. घाबरल्याच्या नंतर हा जोरात गेला बाथरूमकडे. याला वाटलं की बाथरूममध्ये आपला मित्र असायलाच पाहिजे ना, तो म्हणला होता बाथरूममध्ये आहे म्हणून. जातो बाथरूम वाजवतो, बाथरूमचा दरवाजा काय कोणी ओपन करत नाही. हा जोरात बाथरूमचा दरवाजा उघडतो. उघडल्याच्या नंतर मधात बघतो की पूर्णपणे बाथरूमची टॉयलेटची सीट असते ती पूर्णपणे फुटलेली होती, पूर्णपणे जाळं होतं आणि त्या बाथरूममध्ये कोणीही नव्हतं. असं बघितल्याच्या नंतर तो जोरात खिंकाळला, डोक्याला हात लावला. तेवढ्यात याची नजर त्या हॉटेलच्या पाठीमागं असलेल्या किचनवर पडते. त्याच्यामधून धूर निघत होता. याला वाटलं की हां कदाचित इथं कोणीतरी असेल. तो रडत रडत त्या किचन रूममध्ये गेला. किचन रूममध्ये गेल्याच्या नंतर, सॉरी, किचन रूमच्या पाठीमागच्या रूममध्ये गेला जिथे तंदुरी बनतात तिथे. रडत रडत तिथे गेला आणि तंदुरीवर ते जे झाकलेलं असतं ना ते असतं त्या तंदुरीवर झाकलेलं आणि त्या तंदुरीपाशी दुसरं कोणीही नसतं. बघतो, हाका मारतो रडत रडत, कोणीही नसतं. मग याने त्या तंदुरीवरचं काढता आणि बघतो तर त्याच्यामध्ये एक मानसी सापळा असा पूर्णपणे कुबडा झालेला, असं तोंड वाचलेलं, त्याचं पूर्ण हाडकं उघडे पडलेले आणि त्याचं कातडं पूर्ण जळू लागलं. आणि त्याच्या कातड्याकडे बघितल्याच्या नंतर, त्याच्या बाहेर पडलेल्या त्या बुटाकडे बघितल्याच्या नंतर, थोड्या कपड्याच्या कातड्याकडे बघितल्याच्या नंतर आणि कपड्याकडे बघितल्याच्या नंतर तुटून फुटून पडलेले, तर याला कन्फर्मेशन झालं की तंदुरीमध्ये जो भाजतोय ना तो याचा मित्र विजय आहे. हे बघितल्याच्या नंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकली, डोक्यावरचं आभाळसुद्धा गेलं फाटून आणि इतक्या जोरात चिरकला, इतक्या जोरात चिरकला की विचारता कामा नाही. जितका मधात जोर आहे तेवढ्या जोरात चिरकला. कदाचित त्याच्यानंतर त्याचा चिरकण्याचा आवाज बाहेरसुद्धा आला नसेल. तो इतक्या स्पीडमध्ये त्या ढाब्याच्या हॉटेलच्या बाहेर पळाला. त्याची जी गाडी होती ती गाडीसुद्धा गायब होती. त्याची गाडी पाहिली, गाडी भेटली नाही. मग गाडीला सोडून तो हायवेवर नुसता बोंबलत चिरकत पळू लागला. इतका पळू लागला, इतका पळू लागला फुल स्पीडमध्ये. त्याला दम येत नव्हता, त्याला काहीही कळत नव्हतं, काय बुडतंय काय नाही बुडत. नुसता पळू लागला. पळता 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 अचानक त्याला कुणीतरी हलवलं. हलवल्याच्या नंतर तो असा एकदम हडबडून जागी राहिला. जागे झाल्याच्या नंतर त्याला खूप मोठे माणसं आपल्यापाशी जमा झालेले दिसले आणि एक माणूस त्याच्याजवळ असा उभा असलेला दिसला. तो माणूस याच्याकडे बघून रडू लागला. याला म्हणू लागला, अरे तू कुठं होता, काय करू लागला आणि तू असा कसा धावतोयस रस्त्याने, तू आत्ता एसटी खाली येऊन मरत होता. अरे बाबा तुला किती शोधलं रे आम्ही, तू होता तरी कुठं रे बाबा. असं बोलता बोलता तो हा निलेश त्या माणसाकडे बघू लागला. कारण की जो माणूस याला हलवू लागला असं बोलू लागला ना, तो याचे वडील होते. आणि याने आपल्या हाताकडे बघितलं, आपल्या शरीराकडे बघितलं, हात पूर्ण मळालेले होते, अंगावरचे कपडे पूर्ण फाटलेले होते, अर्धा नग्न अवस्थेमध्ये होता, दाढी खूप मोठी वाढली होती, आंघोळ केली नव्हती, केसांमध्ये पूर्ण गुत्ता झालेला होता पूर्णपणे. आणि त्याचे वडील रडू लागले समोर बसून आणि हा सावध होऊन त्याच्या वडिलाला म्हणतो, बाबा आम्ही त्या दिवशी निघलो होतो ना संभाजीनगरला, अहो त्या हॉटेलमध्ये असं असं झालं हो, आपला विजू विजू मारला गेला हो, आणि मी पळू लागलो की डायरेक्ट तुम्ही मला धरला, आपला विजू कुठे, विजू विजू, असा तो निलेश त्याच्या बाबाला बोलू लागला. त्याचे बाबा त्याला म्हणतात की बाबा विजू कुठे आहे आम्हाला माहिती नाही आहे, आणि तू 2 वर्ष झाली आम्हाला सापडला नाहीस, 2 वर्षाच्या नंतर आज सापडला आणि आज देखील सध्या तू एका STला जाऊन धडकू लागला.
असं बोलल्याच्या नंतर निलेश पूर्णपणे शॉक झाला. 2 वर्ष? हो, मी आत्ता त्या हॉटेलच्या बाहेर पळालो होतो. म्हणजे चकवा इतका भयंकर त्या निलेशला लागला होता की त्याला 2 वर्षापर्यंत समजलं नाही की तो कुठे आहे आणि काय आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशा प्रकारची काही स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेली आहे, त्याच्यासोबतच एक इंस्टाग्राम IDसुद्धा दिलेली आहे. तुम्हाला ज्याच्यावर जमल त्याच्यावर स्टोरी पाठवा, आम्ही तुमची स्टोरी सादर करण्याचा प्रयत्न करूयात. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.